छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाहू फाउंडेशनच्या वतीनं एका सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. ही संकल्पना घेऊन शाहू फाउंडेशनच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी अभिवादन करण्यास येणाऱ्या शिवभक्तांना आवाहन करण्यात आलं होतं आणि त्या आवाहनाला अनुसरून शिवभक्तांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना एक आगळी वेगळी संकल्पनेला प्रतिसाद देत एक वही एक पेन देऊन या सामाजिक उपक्रमात सहभाग घेऊन शिवरायांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी Republican Party of India Athawale गट जिल्ह्याचे अध्यक्ष उत्तमदादा कांबळे व कोल्हापूर जिल्ह्यातील रिपब्लिक पक्षाचे सर्व कार्यकर्ते या उपक्रमात सहभागी झाले होते. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दानशूर व्यक्ती या फाउंडेशनला दानशूर व्यक्तींचा सहभाग घेऊन वही आणि पेन आणि संच बहाल केला. या ठिकाणी कमीत कमी पाच ते सहा हजार वही आणि पेन त्याचं संकलन झालं. या संकलन झालेल्या शैक्षणिक साहित्याचे कोल्हापूर शहरातील अनाथ, गरीब, गरजू विद्यार्थ्यांना या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येणार असं शाहू फाउंडेशनच्या वतीने सांगण्यात आलं. यावेळी शाहू फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन वाघमारे, सचिव नितीन कांबळे कुर्डुकर, खजानीस अक्षय माने, संघटक सूरज लोखंडे, सल्लागार डॉक्टर आकाश कांबळे, सर्व सदस्य, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.